हाय मैत्रिणींनो, तर मी गावाकडे आलेली आहे आणि तुम्हाला मी आज माझ्या आईचं घर दाखवते. इतकं छान वाटतं मला ते विचारू नका. म्हणजे इकडे माझं बालपण गेलं आहे आणि खूप आनंद होतो मला माझ्या आईबाबांना भेटून, आईबाबांशी गप्पा मारून. तर आज मी तुम्हाला माझ्या आईचं घर दाखवते. इतकं सुंदर घर आहे तिचं आणि एकदम साधं सुद्धा आहे, पण फार आवडतं मला. चला माझ्याबरोबर माझ्या आईचं घर बघूया. असं सुंदर घर आहे. हे तिचं छोटंसं किचन आहे आणि छान वाटतं. हे बघा, एकदम गावाकडचं सारखं. कपडे सगळीकडे लोंबतायत.
हो.
हे लसणाच्या हे टाकलेले आहेत. किती छान वाटतं. हे गोदड्या. असं सुंदर माझ्या आईचं घर आहे मैत्रिणींनो.
याच्यामध्ये आपल्या शरीरामध्ये जे जे काही सगळं चाललेलं असतं, म्हणजे शारीरिक स्तरावरती, मानसिक स्तरावरती, आध्यात्मिक स्तरावरती, त्या सगळ्यांचं
18 तारखे. कोणाची? 18 तारखेला तुकाराम
हे माझी आई, हे माझे बाबा,
एकत्र येणं हे खूप महत्वाचं असतं. आणि उलट आपल्याकडे तर मी म्हणते की विश्वकल्याण जे
आळंदी.
दोघं छान गप्पा मारतात.
आहे योगाने ते होऊ शकतं आहे.
माझ्या आईनं त्याच्यामध्ये टाकलेलं मिरचीचं रोप सुंदर आलंय. आणि हे दिसतंय का तुम्हाला हे झाड, असा व्ह्यू दिसतोय, किती सुंदर आहे. ती माझी काकू दळण करते बघा दरवाजामध्ये बसून, किती छान दिसतंय ना असं. हे माझ्या आईचं घर. ही तिच्या अंगणातली तुळस, परत हे नारळाचं झाड. एकदम छान साधं सुद्धा आहे, पण छान वाटतं मला. आणि एक दिवस येईन मी तुम्हाला घेऊन. तर असं हा निसर्गाने नटलेलं माझं गाव आहे. हे किती सुंदर होतं, इतकं छान ते दिसतंय ना. परत ते आकाश छान दिसतंय. ते काकूचं घर आहे माझ्या.